पेण तालुक्यातील साकणशी किल्ल्याच्या परिसरात मोठ्या प्रमाणात दगडखाने आहेत. या दगडखान्याची वाहतूक मोठ्या प्रमाणात दुरशेत गावातून फाट्यापर्यंत मोठे अवजड वाहन भरून येत असते. मागील महिन्यामध्ये 4 ते 5 वेळा अपघात या वाहनामुळे झालेला आहे. गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे. एवढी मोठी अवजड वाहन या रस्त्यावरून चालत आहेत, परंतु छोटी वाहने, चाकरमाने, भाजीपाला वाहणारे वाहन कशी जाणार? या मोठ्या अवजड वाहनांचा या गावकऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. एक 16 वर्षीय मुलगा लायसन्स नसताना तुफान वेगाने वाहन अवजड घेऊन जात असताना गावकऱ्यांनी त्याला थांबवलं आणि विचारणा केली असता बिना लायसन्स आणि वयही न भरता हा मुलगा तुफान वेगाने वाहन घेऊन जात होता. गावकऱ्यांनी अडवला असता पोलिसांना बोलावून त्यांनी त्या मुलाला आणि वाहन यांना पोलिसाच्या ताब्यात दिलेला आहे. परंतु गावकऱ्यांची भीती मनामध्ये अजून तशीच आहे. जर एखादा जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असणार, असा सवाल गावकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. शासनाला अनेक वेळा निवेदन पत्र देऊन सुद्धा या दगडी खाणीवर कारवाई होत नाही. गावकऱ्यांचा सवाल असा आहे की त्याचे लागेबांधे कुठे आहेत असा गावकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. प्रतिनिधी संजय गायकवाड, रायगड पेण.
यामध्ये विषय असा आहे की जो आपला आता हा रस्ता आहे, या रस्त्यावर म्हणजे दुरशेत हा रस्ता आहे, इकडून मग नंतर प्रधानवाडी, दर्गावाडी, निगडावाडी अशाही वाड्यांकडे हा जाणारा हा रस्ता आहे. आणि इकडे दगडखाणी, क्रशर प्लांट खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. आणि या दगड खाणी आणि क्रशर प्लांटच्या मुलं ह्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते नेहमी आणि मोठे अवजड वाहनं वाहतूक करत असतात. आणि याच्यामुळे इथल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास असतो, कारण खूप मोठी ट्रॅफिक होत आहे आणि लोकं चालणारे आहेत, म्हणजे शालकरी मुलं असतील, महिला असतील किंवा बाकीची जी लोकं आहेत ती या रस्त्यावर सगळी चालत असतात आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर इथं त्रास होतो. इथं धूल उडली जाते, धूल उडू नये म्हणून इथं पाणी मारलं जातं आणि ते पाणी मारल्यानंतर त्या खड्ड्यांमध्ये पाणी साठून लोकांना चालण्यासाठी रस्ता राहत नाही. अशी सगळी इथे या रस्त्यावर परिस्थिती असताना मागच्या एक महिन्यामध्ये जवळजवळ 4 ते 5 अपघात इथं साहेब झालेले आहेत. त्या अपघातांमध्ये अक्षरशः जीव घेणे प्रकार झाले असते, पण सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. मग ह्या संदर्भात आम्ही सर्व ग्रामस्थांनी एक 12 तारखेला पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे, 13 तारखेला तहसीलदार साहेबांना पत्र दिलेलं आहे, 21 तारखेला प्रांत साहेबांना पत्र दिलं आहे, पण त्यावर अजून कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आहे. आणि आजचा प्रकार असा आहे की साहेब, हा 16 वर्षाचा मुलगा आहे जो ड्रायव्हिंग करतो, एवढी मोठी गाडी चालवतोय, तो रस्त्यावर जात होता. आम्हालाही माहिती नाही किती वर्षाचा आहे किंवा कसं आहे. धूल उडवत मस्तपैकी जात होता. गावातल्या काही तरुणांनी त्याला ते धूल उडवत चालला म्हणून त्याला अडवलं आणि समजलं की अरे कोणतरी लहान मुलगा गाडी चालवते म्हणून लायसन मागितलं तर लायसन त्याच्याकडे नाही आहे आणि त्याच्याकडे त्याचा आधार कार्ड ज्यावर त्याचं आहे तर त्याच्यावर वय फक्त 16 वर्षे वय आहे. तर अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणजे आमचा असा प्रश्न आहे की असे ड्रायव्हर्स जे दारू पिऊन गाड्या चालवतात किंवा अरेरावीपणे चालवतात किंवा हे लहान वयातले ड्रायव्हर हे ग्रामस्थांना जे कोण इथला प्रवास करतात त्यांना मारण्यासाठी ठेवलेले आहेत का?
हा आमचा प्रश्न आहे प्रशासनाला. इथं कोणाच्या कॉलेज आहेत, कोणाचं काय किंवा कोणाच्या दगडखाने आहेत, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमचा फक्त प्रश्न आहे की आमचा हा 500-600 मीटरचा जो रस्ता आहे, हा रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा आणि आमच्या सगळ्या गावकऱ्यांना, ग्रामस्थांना याच्यावरनं सुखाने प्रवास करता यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे, एवढीच आमची मागणी आहे. बाकी आमची कुठल्याही प्रकारची मागणी नाही आहे.
ड्रायव्हर हा कुठली गाडी चालवत होता?
ही गाडी आहे.
दाखवाल का तुम्ही, दाखवाल का?
हां, दाखवतो गाडी. हां, ही गाडी समोरची गाडी आहे, अशोक लेलँड गाडी आहे. याचा आपण नंबरही आपण हे करू शकता. हां, MH 06 CP 1754 असा नंबर आहे.